बसती का बाई?
नाही बसत मी. आता 2 वर्ष झालं स्वयंपाक करते, मला सांगताय मम्मी बघा.
को सिखा रिया है।
त्याला पण वाटत असेल सासू काय कशी सांगत नाही, सासू कशी काय सांगत नाही तर.
यही नहीं, अभी और सुनिए।
गाडी बघा सगळी खोलून ठेवली आहे, कारण आमची जो गाडीचा झालाय खुळखुळा.
होम मिनिस्टरचा किस्सा काय नाही गेलो आम्ही पहिला नाचत नाचत असं असं करत करत गेलो, नाचत नाचत गेले.
तर आमच्या गाडीचं काम झालेलं आहे तब्बल तब्बल 4 तासांनी. आम्ही सकाळी 11 असं गेलतो.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. Payal&PratikVlogs मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यात पहिलं तर. आणि आज मी सकाळपासून काही ब्लॉग नाही घेतला, कारण खरं सांगते आज मी उशिरा उठले. <laughs> सकाळपासून ब्लॉग का नाही घेतला, कारण की तुम्हाला माझं सकाळचं रुटीन माहिती आहे. मोस्टली जास्त सगळ्यांना रुटीन माझं आता पाठ झालंय, तोंडपाठ झालंय, म्हणून मी नाही घेतला सकाळपासून ब्लॉग. म्हणलं आता डायरेक्ट नंतर घ्यावं. आणि आज परत मी उलटी कामं केली आहेत. सांगा काय, मी आज पहिलं खालचं आवरून वरती आले, म्हणून त्याच्यामुळे मी मोबाईल खाली घेऊन गेले नव्हते, म्हणून मी काही शूट नाही केलं सकाळपासून. आणि आता मी ड्रायफ्रुट्स खात बसले आणि मग ब्लॉग म्हणलं स्टार्ट करावा. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. आज आम्ही दिवसभर काय काय करणार आहे. आणि आज गाईज, आज मी माझ्या स्वतःसाठी ड्रेस घ्यायला जाणार आहे. त्याच्यानंतर अजून थोडीशी खरेदी करायची आहे, ती पण खरेदी करणार आहे. ती सगळी तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि मी ड्रेस घ्यायला जाणार आहे, मेन म्हणजे मला घ्यायचे ते आता, कारण मला माझे एकही कपडे येत नाहीये आणि मी घालू पण शकत नाहीये. माझं वजन नाही वाढलंय, फक्त माझ्या पोटामुळे मला कपडेच बसत नाही आता. काल एका ड्रेसची मी शिलाई उसवली होती आणि त्यामुळे मी तो वेअर केला होता, म्हणून आता मी असेच लूजवाले ड्रेस घेणार आहे आज पहिलं जाऊन. सो ब्लॉग एंड पर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आणि मी ड्रायफ्रुट्स खाते, उठल्या उठल्या पाणी पिले, नंतर हे आता ह्याच्यानंतर नारळ पाणी प्यायचंय, पण तो फ्रीजमध्ये ठेवला त्याच्यामुळे मी तो बाहेर काढून थोड्या वेळाने पिणार आहे. आणि आज प्रतीकला सुद्धा सुट्टी होती सकाळपासून, पण आता त्याला मार्केटिंगला जायचंय. त्याची अजून अंघोळ नाही झालेली आहे, पडलाय, लोळत पडलाय, एकदम रिलॅक्स मध्ये लोळतोय. पाणी लावलं त्याला दापायला, तर त्याने तो अंघोळ करेन आणि मार्केटिंगला जाईन. तर चला तोपर्यंत आपण आपली कामं करून घेऊया आणि भेटूयात सगळे माझे ड्रायफ्रूट खाऊन झाल्यानंतर. गाईज, इथं पार्सल एक पॅक करायचं होतं प्रतीकला, कारण की वरती काय नव्हतं रे, पेन नव्हतं भेटत वरती, म्हणून आता खाली येऊन उलट टाकलंय.
हे पण उलटं टाकलंय मग
मला येत नाही, नेहमी तूच करतो ना, म्हणून मी चुकवलं यावेळेस. कसं आहे बघा बिचारा माझा नवरा गाडी आणायला चाललाय. काल गाडी टाकली होती नीट करायला, अजून नाही भेटली. आता आता जाईन आणि घेऊन येईल, है ना.
काय माहिती आता.
त्याच्यामुळे आपल्याला गायत्रीच्या लग्नाला नाही जाता आलं. मूड ऑफ झाला ना तुझा? माझा तर लय झाला. आम्हाला लग्नाला जायचं होतं गाईज, आणि जाता नाही आलं. हा काय करू, दुःख तर आता खूप जास्त होतंय, पण आता काय करू शकत नाही.
एक चिकटपट्टी आहे का? चल.
चिकटपट्टी इथंच आहे, बघ इथंच आहे. बरोबर बोलली बिंबू, मी मदत करते थांब.
मला एक लावून नाही का ते?
गाईज, आता मी चालली प्रतीक सोबत, कारण की आमची गाडी नाहीये म्हणून आम्ही चालत चालत चाललोय. आणि गाडी पहिली आम्हाला गाडी घ्यायची, त्याच्यानंतर हे एक पार्सल आहे ते द्यायचंय. आता नाश्ता करून निघलोय, आता मस्त जिरण जेवण जिरल आता.
कुठं जातोय? एकदा इकडे जातोय, एकदा इकडे जातोय.
अरे माणसं जास्त म्हणून गाडी पुसायला लागेल ना.
हा, आणि आता महत्वाचे खुश खबर द्यायचे, प्रतीकने लाज न सोडले आता माणसांसमोर. आता बिंदास म्हणतो ब्लॉग घे.
घ्यायचा बिंदास, मग त्याला काय एवढा प्रॉब्लेम आहे? कोणाला लाजायचं एवढं? कशाला लाजायचं?
लाज शरम नाही आय.
लाज सोडून दिली ना. कॅमेरा खाली तर बघ नाही.
हा ना, नाही बरोबर आहे. हा बघा कसा चाललाय मस्त,
आणलं का रे?
पाय खाजवतोय.
हा ना, चालून चाल.
देवा, अजून तर काही नाही केलं गाडीचं काम,
कोण गेला आणायला? काय यायला तर
अजून गाडीचं काम झालेलं नाहीये गाईज. आणि आता मला खूप राग येतोय गाईज. गाडी बघा सगळी खोलून ठेवली आहे, कारण आमची जो गाडीचा झालाय खुळखुळा. <laughs>
खुळू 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 खुळा खुळा झाला.
हा, कालपासून अशीच आहे बिचारी. धुवून घे आता ही गाडी, वॉश करून पण घे.
देवाची तर आहेच.
हा ना, बापरे, गाडी एका कबाडखाना आहे. हा गाडी एका काय मश्करी
हा कबाड खाना. नंबर प्लेट पण किती घाण झाली.
नाही तर काय. कधी आयुष्यात कधी धुतली लास्ट टाइम आठवती का?
वर्ष आला सर, वर्ष आला सर.
लक्षच नाही गाडीकडं, काय करायचं.
काय करायचं, पैसा नसला की लक्ष नाही देत. पैसा असला की सगळं करता येतं.
धुवायला पैसे नाही लागत, पाण्याने घरी पण धुवू शकतो. एवढाच चाव आहे ना एक नंबरचा. बादली घ्यायची आपल्या दारात, मस्त गाडी धुवायची. किती जण धुतात तशी गाडी.
मी पाणी वाया नाही घालत.
काय
मी पाणी वाया नाही घालत.
ऐकलं का? असं बोलतो ना त्याच्यावर मी काय बोलू पण नाही शकत. तेवढा पानसट जोक मारतो ना, पाणी वाया घालू शकत नाही म्हणतो.
येस,
काय बोलायचं त्याला?
तुझ्याकडे बोलायलाच काही नाही,
तेच ना, तू असं बोलल्यावरती मी काय बोलू?
म्हणून तर असं बोलतो ना मी.
जाऊन दे, लवकर घे बाबा करून आता त्या गाडीचं काम.
मी कसं लवकर घेऊन करू?
सांग त्यांना लवकर करा म्हणून.
तू कशाला आले मग? तू बसायचं ना घरी.
पण तू पण बोलत होता ना इथं.
नाही, माझं डोकं दुखलं इथं तुझ्या बसायला थांबून थांबून.
अरे अरे,
तर गाडी व्हायला वेळ आहे आपला, त्यामुळं पायल म्हणलं चहा प्यायचा आहे.
तोपर्यंत म्हणलं
ते म्हणलं तू चहा पिऊ.
मी असं नाही म्हणलं चहा पिऊ, मी म्हणलं चल जाऊ चहा पिऊ. गाडीचं कुठे टेन्शन घेतो, गाडी तर आपली तशी पण नीट होणार आहे. आणि त्याला वेळ होता म्हणून म्हणलं चल चहा पिऊन येऊ. पण प्रतीकला चहा नाही प्यायचा, त्याची थोडी तब्येत पण खराब आहे. मग तो म्हणला मी कोल्ड कॉफी पितो. मग आता माझ्यासाठी चहा आणि प्रतीकसाठी कोल्ड कॉफी मागवली. हा पोरगा गेला आणायला. सांगितलं पोटात मध्ये घेऊ नको,
नीट त्याला सांगितले ऑर्डर काय घेणार आहे तो?
पोटात मध्ये घेऊ नको. जेव्हा जिमला जाशील तेव्हा ते होईल, पण तू जाणार नाही मला माहिती आहे ना.
मी बाप होणार आहे.
तू बोललाय, हा तू बोललाय जास्त ढेरी जेव्हा येईल,
मी आता बाप होणार आहे. तू आई होणार आहे तर मी बाप होणार आहे.
तू बोललाय जास्त जेव्हा ढेरी होईल तेव्हा बघू.
हा फाटक लागले.
बघितलं, एवढा आळशी माणूस आहे ना, मी ह्या जगात कुठंच नाही बघितला. हा एकमेव आळशी.
मग या जगात आळशी कुठं नाही बघितलं तू? अशी किती माणसं बघायला गेली त्या आळशी का नाही?
मी माणसं बघायला नव्हते गेले, पण दिसतात ना असे रोडवरती,
त्यांना कसं माहिती, तुला कसं माहिती त्यांच्या पसंत आहे?
कारण त्यांची ढेरी नाही दिसत.
माझा मेनू आलेला आहे, पायलचा मेनू आलेला आहे.
नाश्ता करून आलतो म्हणून, नाहीतर इथंच नाश्ता केला असता.
म्हणून तू मागायला आली होती माझ्या, म्हणून मागायला आली होती माझ्या.
हा, मला माहिती आहे तुझ्यासोबत आले तर मला काय ना काय खायला मिळेल.
नाईलाज.
तुला काय प्रॉब्लेम होतोय ते पण सांग.
कोल्ड कॉफी का पिते गार गार, कारण पोटात गुडगुड होते म्हणून गारगार पितोय. मला म्हणते तू मला काय नोटीस केलं काय माझ्यामध्ये काय वेगळं, किती मला तू ओळखतो काय म्हणली तू? ओळखलं का? न बोलता ओळखलं, आणि तू पण न बोलता ओळखलं. मला काय बोलायचंय? तर असा विषय, पहिल्यांदा चहा काचेच्या कपमध्ये चहा पिते.
पहिल्यांदा, पहिल्यांदा, कारण मी नेहमी प्लास्टिकच्या कपमध्ये पिते, पण इथं स्वच्छ आहे खूप, म्हणजे चांगलं आहे हॉटेल, म्हणून मी ह्यात पिते. नाही तर मी प्लास्टिकच्या ह्यातच पिते चहा, कधी पण कधी पण.
आणि मला काय प्रश्न विचारत होता तू?
तू ओळखतोयस का काहीतरी युनिक आज वेगळं, मी आज काय करते?
पण काय आलं की ओळखतो मला, ओळखू किती ओळखते बघतो मी, फक्त नजर टाकली तिला पण कळलं मी काय ओळखलं, कळलं का? शाळा नंबर
एवढ्या वर्ष आपण सोबत उगाच नाही ओळखतो आपण, ओळखतो आपण एकमेकांना.
उगच आहे, उगच आहे.
फायनली. आणि आमची गाडी बघा आतमधून किती मळली आहे बघा.
करायची वॉशिंग करायची.
वॉशिंग करूनच घरी घेऊन चल. थर बसल्या गाडीवर आहे बघा, दिसला का मातीचा? बापरे.
2,000 years later.
Guys, गाडी झाली आता नीट.
तिच्या संत कोण आले पाहिजे.
तू हसू नको, माझं डोकं फिरतंय आधीच. आपण 11-12 11ला आलोय ना, 11ला निघलोय, आता 2 वाजले ते.
11 निघाले.
आणि ह्याने मला इथंच बसून ठेवले 2 तास, 2 पण नाही 3 तास, 11, 12, 1, 2, 4 तास. लाज नाही लज्जा नाही.
तुला मी म्हणलं होतं का माझ्या मागं म्हणून, पण मी तुला म्हणलंच नाही.
मला म्हणलं फक्त घेऊन यायची गाडी, फक्त घेऊन यायची. पण ते गाडी बघ कसली झाली एकदम घाण.
हे चेंज केलंय ठेवायची आता. ओके, वेटिंग लावले.
चांगली घासून धु, घासून धुवायला सांग त्यांना.
हा, मी तुला काय म्हणलं, काते घेऊन ये, तू इकडून घास मी तिकडून घासतो, मग एकदम स्वच्छ निघाल.
हा हो, तेच राहिले आता. आधीच माझा जीव वैतागलाय इथं बसून बसून. गाई
तुला ये म्हणलंच नव्हतं मी.
हे नाही म्हणलं, पण काय करू आता, मला बोलले असते आता मी पण बोलू शकत नाही. लय चिडचिड झाली मी.
बसून बसून चिडचिड झाली बघा तिची.
हो, बसून बसूनच झाली.
तुला झोपायचं सांगा ना, घरी जाऊन, घरी जाऊन झोपायचं सांग ना, झोपायचं आहे.
जेवायचंय. एकच चपाती खाल्ली मी सकाळपासून.
रोज याच टाइमला एकच चपाती खाते.
नाही, ह्या टायमिंगला माझं जेवण होतं रोज. काल ह्या टायमिंगला आपण चिकन खात होतो.
गाडी पेज टाकली मी, गाडी ब्रेक नाही, कॉम्प्रेसर नाही.
हो, आता धुवायला जाऊ आता.
तर फायनली आमची गाडी जेवण झालेली आहे आणि पायल खुश झालेली आहे. खुश हो, खुश हो.
खुश होऊ शकत नाही.
हात हात थोडा हात. हा, एक वर्षानंतर गाडीची बघा, तुम्ही बघू शकता नंबर प्लेट पण येते. इतके दिवस गाडीच्या मागे काय लिहिलं होतं मी पण विसरलो होतो. हा.
फोडून टाका आता. तुझी लाईफ आणि माझे रूल आहे फक्त.
आधी काय होतं त्याच्यावर?
माय लाईफ आईचे रूल, आता माय लाईफ बायकोचे रूल.
मग तसं टाकतो ना, माय लाईफ बायकोची रूल. ठीक आहे.
मी जी छोटीवाली मॅट्रेस मागवली होती ती पण आली त्या दिवशी आणि आता वरची पण आली आमच्या बेडरूम मधल्या बेडची गादी. तर I am very excited, कारण आता नवीन गादी येणार, ते पण ती फ्लो मॅट्रेसची आणि ते पण एवढी भारी आहे तिथे जे जे लय रिव्ह्यू बघितले ती गादी चांगली आहे म्हणून आता घ्यायला चालले. त्याच्याला एवढी खुशी होतीये. तो पार्सलवाला तिथे येऊन थांबलाय. त्यांची गाडी मोठी आहे म्हणून आता आम्हाला घेऊन जावं लागेल जाताना. बरोबर टायमावर आमची गाडी पण नीट झाली, बरं झालं, नाही तर ते कुरिअरवाला निघून गेला असता आणि आम्हाला त्यांच्या ऑफिसवरती जाऊन परत आणावं लागलं असतं लांबून. जाऊ आपण आणि ती मॅट्रेस घेऊ. तुम्हाला दाखवते मी केवढी मोठी आहे ते. तर घेतली आहे मॅट्रेस.
लोकेशन माझ्या घराचं तो बाहेरच्या बाहेर लागेल.
सांगितलं असतं ना, मग मी आलो असतो, नाही तर मी गेलता.
मी लोकेशनवर होतो, लोकेशन आला असतो.
दोन कॉलेज आहेत ते, त्याच्यामुळे कन्फ्युजन झालं. बापरे, <laughs> उचलते का सोनू? जड जडलंय.
लय जड आहे. गाडी बघ, गाडी बघ.
तुझा पहिला.
तर आमच्या गाडीचं काम झालेलं आहे तब्बल 4 तासांनी. आम्ही सकाळी 11 असं गेलतो, 3:30 वाजेपर्यंत काम चाललं गाडीचं, हळू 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 हळू.
शेवटला तिथं बसून बसून.
आणि गादी आली आपली, एक, दोन.
दोन आले.
तर दाखवतो तुम्हाला ते, अजून लगेच तर ओपन नाही करणार, पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला ओपन करून दाखवू. मी एक म्हणलं होतं मम्मी सांगाल की काय काय झालं लकी ड्रॉच्या दिवशी. तर आता तिने मिस्त्री लावलेली आहे, ती मिस्त्री लावून आल्यानंतर
मम्मीचे लकी ड्रॉला मम्मीचे हालच हाल झाले. ते 12:30 पर्यंत बसली आणि सगळ्यांना गिफ्ट भेटणार होते ते पण नाही घेऊन आली.
तिचा अवतार जरा फ्रेश होऊन येईल, मग बोलू आपण. ते असं केलं.
हे धर, दूध आण, पळ.
आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे, तेव्हा झालेला आहे. दादा अभ्यास करतो इथं बघा, हे बघा अभ्यास. बिचारे आमची पुस्तकं,
अरे काय पण काय दाखवता काय बाबा तुम्हाला खरंच.
बिचारी बिचारी पुस्तकं. काय पण काय दाखवतं म्हणजे त्यांनी पुस्तकं पहिल्या पट्टा जाऊन आणलीत पुस्तकं, पण ती काय उघडून बघितली नाही.
पण अभ्यासाचं नाव एकदा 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 पण गाईसाने पुस्तक उघडून बघितली नाही का, बघितलं नाही कोणचे कोणचे सब्जेक्ट आहेत का काय काय, काही नाही बघितलंय.
मग काय दाखवायचं? कधीपासून करणार तो अभ्यास?
नुसती गेम, नुसती गेम, नुसती गेम.
बघितली की वाचलं.
कधीपासून करणार आहे अभ्यास?
कारण
पेपरच्या आदल्या दिवशी नापास झाला तर त्याला नापास झाला कळलं की विषय काढायला किती अवघड जाईल, किती अवघड जाईल ते विषय काढायला.
दहावीचं वर्ष आहे बाबा.
ते आता नाही करणार त्याला, आता वाटतं त्याला मस्त.
आणि एक दोन विषय लगेच सुटत नाही.
तेव्हा परत क्लास लावा, हे करा ते करा, पास होण्यासाठी परत पैसे वायाला घाला, परत फॉर्म भरायला पैसे वाया घालवा.
कुणाला व्हायचंय पास? कुणाला व्हायचंय?
दादाला
तेच ना तेच.
कशाला?
तेच की त्याला कळत नाही आता. ही अख्खी जी एवढी 40-50 हजार रुपये फी भरतोय, सगळी वाया जाईल, सगळी.
काय झालं एवढं वाया गेली तिला काय होतं तेव्हा?
सगळी वाया जाईल. सांगतोय रोज थोडं काहीतरी अभ्यास करतो करतो चालू आहे. म्हणून मी या ब्लॉगमध्ये सांगतोय आवर्जून. नापास झाला की पहिला रिझल्ट दाखवतो मला. मी हसतोय का हे झालं? आता पण सांगतो तुला मी, एवढे 40,000 रुपये फी सगळी वाया जाईल. पुन्हा परत तुला उद्या गणितासाठी क्लास लावायला लागेल, फॉर्म भरायला पैसे, परत सगळं सगळं परत परत ते परत पैसे जातील.
ये क्या है?
तर ते समजतंय का? नाही समजत. तर मम्मीची चालली टेस्टिंग. आणि ह्या गादी तुम्हाला सांगितलंय मगाशी, ओपन लगेच करणार नाही. आणि मम्मी सांगितलं आपल्याला होम मिनिस्टरचा किस्सा.
अरे काय होम मिनिस्टरचा किस्सा सांगू? होम मिनिस्टरचा किस्सा काय नाही, गेलो आम्ही पहिलं नाचत नाचत असं असं करत करत गेलो, नाचत नाचत गेले.
आणि हे घनदाट केस आहेत मम्मीच्या इथं बघा,
आणि एवढं एवढ्याशा केसांमध्ये चिमटा अडकवलं, ते असं करून करून माझं मुंडे हालात दुखायला लागली, पण काय म्हणून चिमटा खाली पडला नाही.
घनदाट केस आहेत लय.
शेवटी मी हाताने काढून फेकून दिला, म्हणून पिटू दे तिकडे.
टेक्निक चुकली, टेक्निक चुकली.
टेक्निक चुकली. आणि काय
टेक्निक चुकली नाही, चुकीचा गेम मम्मीला मिळाला, नाही तर जिंकली असती.
नाही नाही नाही, गेम गेम मिळायला नाही.
हळूहळू बारीक बारीक क्लिप लावला असेल ना, बारीक बारीक पातळ.
मी आत्ता कुठे ना अशा खेळांमध्ये भाग घ्यायला लागले, मी कधी खेळांमध्ये भाग घेतला
हा बरोबर आहे.
मी आल्यापासून काही 2 वर्ष झाले.
नाही, तर त्यामुळे मला ह्यातलं काही नॉलेज नाहीये की काय खेळ असतो काय नाही. जर थोडंसं मी त्यामध्ये घुसले ना, एकदा घुसलं की माणसाला कळतं, अरे असं नाही असं करायचं, अरे असं नाही असं करायचं. तर पुढच्या वेळेस आपण नक्की ट्राय करू.
कारण आता इलेक्शन आलेलं आहे, त्यामुळं कार्यक्रम तर असे होत राहतात भरपूर.
हा इलेक्शन. हा, आणि दुसरी गोष्ट कशी, आता पायाला खेळता येत नाही आणि इलेक्शन आल्यामुळं कुठेही काही आता कार्यक्रम ठेवतात, तर आम्ही आता हजर राहणार. मी आता फ्री झालेली, रिटायर झाले, म्हणजे संसार परपंचातून जरा थोडीशी कुठंतरी रिलॅक्स झालेली आहे. तर बघूया आपण फिरायला तर कुठं जात नाही, पण <laughs> असले असले काय.
अरे फिरायला आम्ही कुठं जात नाही तर तू माधुरी आता काय बोलती?
अरे उलट आता म्हातार माणसाने फिरायचं असतंय. तुला काय झालं?
कधी पण जातो आम्ही.
मी म्हणलं पावटा कर म्हणलं होतं तुला, पावटा.
नको त्याला लय वाटण बिटन वाटायला लागतं, ह्याला फक्त फोडणी द्यायची लसणाची, झालं.
कर की मग, काय प्रॉब्लेम आहे? मग उद्या कर, जाऊन दे.
मग कशाला जाऊ भाजीला? इथं काय ठेवलंय?
तू भाजीला उद्या जाणार आहेस ना? भाजीला तू
अगं नको पिऊ ग पायल, एवढा कप झाला, एवढी सर्दी झाली, नारळ फ्रीज मधलं पाणी, फ्रीज मधलं
मग आता हे फेकून देऊ का?
काय नको पिऊ.
पाणी नको पिऊ, फ्रीज मधलं
नाही, हे फेकून देऊ का मग आता?
मला तो फ्री तो कोण त्याचं नाव
सोनूला दे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
नारळवाला म्हणला.
अरे त्याचा त्यांचा व्यवसायाचे ते काय पण सांगणार, आपण कसं काय सांगतो की नाही असं नाही असं करा, मग डीप फ्रीजला नाही वर, फ्रीजला नाही वर डीप फ्रीजला लावा दही, असं म्हणजे एक त्यांची टेक्निक असते रे.
मग आपण असं टेक्निक नाही, आपण बरोबर सांगतो, आपण चुकीचं काय सांगत नाही.
तुम्हाला आजच्या ब्लॉगला पण आहे ना पहिलीच कमेंट आली की शहाळं कधी फ्रीजमध्ये ठेवू नये, आणि ती पण मराठी असल्यामुळं मला वाचता आली.
का मला खराब झालं की परत तिथं कस्टमर. मी शाळेला फ्रीजमध्ये ठेवणे पण मी
तर हो का गाईज, तुम्ही आता मी गाईजच म्हणते तुम्हाला की तुम्हाला ही पोरं आहेत ना माझं ऐकत नाहीत काही.
पण तिचा प्रश्न नव्हता तो, ते मी म्हणलं होतं फ्रीजमध्ये ठेवून फ्रीज मेन विषय आहे तिच्यापर्यंतच नाही तो.
हे नाही, माणसाला पण वाटत असं सासू काय कशी सांगत नाही, सासू कशी काय सांगत नाही, तर तुम्हीच ऐकलं तोंडातून सासू का सांगत नाही.
तो मी काय मला नारळ पाणीवाल्याने सांगितलं होतं की मी म्हणलं तर 5 दिवस पिणारे पाणी टिकलं पाहिजे आणि त्याला चिलट्या वगैरे नको लागायला. तो म्हणला फ्रीजमध्ये ठेव, खराब होत नाही, बाहेर ठेवलं खराब. तर दुपारी कमी झाली ना, मी चॅट जीपीटीला सर्च करून बघितलंय, त्यांनी पण सांगितलं तुम्ही नारळ पाणी बाहेर ठेवू नका, बाहेर ठेवलं की खराब होतं, फ्रीजमध्ये ठेवा, पण जास्त दिवस ठेवू नका. फक्त एवढं होतं की जास्त दिवस ठेवू नका, एक दोन दिवसाच्या वरती ठेवू नका.
हा, पण आता मला काय म्हणायचंय, हा, पण मला काय म्हणायचे, आता तिला सर्दी खोकला झालाय आज. आता हे वातावरण कसलं आहे, थंडीचा दिवस आहे आता.
अरे प्रॉब्लेम काय झाला मम्मी?
तुम्ही रोजच्या रोज आणा प्या.
नाही, प्रॉब्लेम काय झाला तो सांगतो मी. थंडी काढायचा प्रॉब्लेम काय झाला, कालचं नारळ पाणी आम्ही वरती न्यायला विसरलो. नारळ पाणी सकाळी पिती, नारळ पाणी रात्रीचा फ्रीज बंद काढतो आणि वरती नेतो, मग रात्रभर नॉर्मल होतं बाहेर, मग ती सकाळी पिती. परवाचं होतं ना एवढं थंड हे पाहिजे परवाच रात्री. हां, तर आम्ही काल कार्यक्रमाला गेलो, तो वरती न्यायचा विसरलो. आणि आता पप्पाने एक बाहेर काढून ठेवला, तुमच्यामुळेच तो बाहेर काढून ठेवलाय बघा, लाटचा राहिलाय आणि तो बाहेर काढून ठेवला त्याच्यामुळेच की बाबा नको तर तुमचं ऐकवतो मी कमेंट केली म्हणून आणि मम्मीने सांगितलं म्हणून. आणि एक असा फ्रीज पप्पा उघडायला गेले, तो पडला आणि इथं सांडला आणि फुटला, मग तो काढून पाहायला ठेवला आता. तर इथून पुढं फक्त मी काय करत, मी जात नाही सारखं बाहेर ना, त्यामुळे एकदम आणून ठेवतो.
हो, पण मला काय म्हणायचंय, जात कसं नाही बाहेर?
कुठं जात नाही जिथं.
आता मार्केटिंगला जातोस, मार्केटिंगला जातात एक नारळ घेऊन यायचा.
अरे
काय 20-30 रुपयासाठी आपलं नुकसान का करून घ्यायचं ना, असं माझं म्हणणं आहे.
अरे अरे जातो पण सकाळ सकाळ उघडं नसतं मार्ग पाण्यावालं ते असं 11 नंतर, 11 नंतर त्या साईडला जात नाही मी मार्केटिंगला. आणि ह्या साईडला जातो तिथं ना 80-80 रुपये नारळ, त्यामुळे 80 रुपये नारळ हे एवढं मोठं पाणी पित नाही, एक नारळ पाणी तसंच फेकून द्यायला लागला, असा झाला विषय. म्हणून मी छोटे छोटे 30-30 35 रुपये वाले नारळ पाणी, काय 150 रुपयामध्ये 3-4 नारळ पाणी येतात, आणि ते 150 रुपयामध्ये दोनच नारळ पाणी यायचे, 150 रुपयामध्ये 3-4 नारळ पाणी येतात.
तरी कसं पुरत
बघ विचार करा.
मग आता काय करायचं?
चला आता
का?
एक डबा ह्याच्यात आहे ना, मग डायरेक्ट नंतर लावायला लागल ना.
अगं तू ह्याच्यात तू मसुरा लावतो बिंदास.
नाही, ते मसूर पण नाही बसणार आता, अजून कांदा टमाटर टाकायचंय मला.
बसती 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 ग बाई.
नाही बसत. मी आता 2 वर्ष झालं स्वयंपाक करते, मला सांगताय मम्मी. बघा गाईज, बघा काय करू मी आता सांगा.
मला तेवढा भात नाही पुरणार,
डोकं फोडून घेऊ का माझं?
भात कमी कर, पण दुपारचा भात शिल्लक आहे ना.
एवढाच भात आहे नाही पुरणार
थोडासाच भात.
हा मग तू एका माणसाच्या वाटीचा भात येतो, ती
ना. एकच
हो, डबल कुकर लावायला लागल मग.
मम्मी एकटी खाऊ शकते, मम्मी वाटीचा पण कमी कर का.
एकच हा डबा आहे ना मोठा, अजून एक असला मोठा डबा पाहिजे होता आपल्याला.
बारक्या डब्यामध्ये बसला असताना पाहायला हे मसुरा
नाही ना, मसूर नाही ना बसत, फुगतो ना तो मसूर.
लाव, 2 कुकर लाव, पण उगाच कमी नको पडायला.
सकाळी खाता येतं पण कमी नाही पडायला. चार्जर वरती नाही आहे का? आहे की इथे ठेवलं आता मी चार्जर,
चार्जर खालीच आहे.
मला लागेल पण तो चार्जर, चार्जिंग करून ठेव फोन तुझा. आणि आर्यन काय अजून आला नाही, आर्यनला अजून मी न्यायला गेलो नाही, मी त्याला फोनच नाही, 10 वेळा खाली नाही, खाली चोड इकडा, खाली चोड इकडा, नाही.
हा, त्याला काय, त्याला तेवढाच माणसं राबवायचं काम करतोय काय?
पप्पा गेले मार्केटिंगला, मी नाही गेलो आज. तुम्हाला सांगितलं असं, सांगितलं का रे? हां, दुबई व्लॉगमध्ये लूज मोशन झालं होतं जरा, त्यामुळे मला मग कसा कसा काढले 7 दिवस गेला सकाळचा उठून, चक्कर वगैरे आल्यासारखं होत होतं जरा, अशक्त वाटत होतं, नंतर झालं नॉर्मल. मग नंतर मग गाडी आणायला गेलो, गाडी आणायला 4 तास झाले, तुम्हाला सांगितलं सगळी स्टोरी. मग पप्पांना पाठवलं मार्केटिंगला, आणि 2 दिवस झाला आम्ही माल बनवलाच नाही, त्यामुळे मला टेन्शन. आता उद्या माल बनवणार तर परवा दिवशी जाणार मार्केटमध्ये, तो पण मग कस्टमर काय करतो दुसऱ्याकडनं घेऊन ठेवतं, मग आपला माल जात नाही. आता मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत, त्यामुळं उपास असतात लेडीज लोकांचे, गुरुवार जास्त माल जातो आपला दह्याचा वगैरे. तर बघू आता काय करते, आता उद्याच माल बनवणार, आज तर होणार नाही म्हणून. काहीच आता असं काय केलं सांगतो आता.
कारण कपड्यांबरोबर खाली चिमटे आलेले, हे चिमटे वरती जातच नाही. न्या न्या म्हणलं की जातच नाही. आणि हे चिमटे खाली ठेवले असे विनाकारण
तर मम्मीला म्हणलं हे चिमटे आमचे कपड्यालाच लावा, म्हणजे आम्ही वर गेलो
म्हणजे आमचे चिमटे पण वरती जातील.
तर आमच्या बरोबर जाते.
कसं आहे माहितीये का,
ते तर आहे म्हणजे
आपण बिनलाजे आहेत. आम्ही एक्सेप्ट करतो मम्मी, आम्ही आहे.
हे बघा आमचा घरगुती उपाय हँडवॉशचा चालू आहे आता.
हे पोरांना, ही पोरं काय करीत यार,
नको सांगू आता, काही नको सांगू व्लॉग मध्ये, काय
हा, ते नका सांगू आता.
काय सांगत बाबा, काय सांगत नाही लॉजिक.
काय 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 करते ते नको सांगू. हा
पण हँडवॉश आणायच्या ऐवजी आपलं हे परवडतं.
हा
शॅम्पू टाकायचा, हात पण वास पण छान येतो.
हा वास पण छान येतो.
आणि हा वास पण छान येतो,
नाही, सांगायचा अर्थ माझा हा आहे, स्वस्तात मस्त.
हो येस
म्हणजे
स्वस्त मस्त.
येस,
10 रुपयामध्ये हँडवॉश तयार.
किती वेळा पण जा,
महिनाभर टेन्शन नाही.
ह्याच्यात पाणी थोडंसं टाकलं की झालं हँडवॉश.
Yes, hand wash.
Handwash
इथे बघा काकू आमची आली कामावरून, आली आली बिचारी काम करायला लागली.
पावटच निवडाय
जावच जावच काकोर सासूरवास करती,
हा
जाच करायला लागली जाऊ भाई काकूवर.
जावच काकोची सासू बनली, जाव जावची जाव बनली जावयाची सासू. टाकायचं थंबनेल असा, जाव बनली जावयाची सासू.
आणि काकू बिचारी
काकू म्हणले काय ते एक म्हणे बघ, एक म्हण काय ते बघ, इकडून आलं इकडून पडले म्हणजे बघ काहीतरी म्हणे विहिरीत ना.
ते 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 काय
काय
ती म्हण,
काय आड आगीतून आले आणि फुफड्यात पडले.
नाही नाही म्हणती वेगळी काहीतरी,
हो, आगीतून आले आणि फुफड्यात पडले.
ती पण आहे. हा, ती पण आहे. मला कळलं तुला.
तुम्ही सांगा ती म्हण काहीतरी अशी नाही का, विहिरीतून आले इकडे पडले असं काहीतरी.
हो, विहिरीतून नाही, इकडं आड आणि इकडं विहीर, दुसरी म्हण म्हणलं तर काय तवा,
हा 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 हा,
इकडे आरणा आहे ते तिची नाही का, इकडची किरकिरी होते म्हणून इकडे आले तर इकडे पण किरकिरी.
इकडं आड आणि इकडे विहीर. हो तेच की मग आगीतून उठले फुफड्यात पडले.
तेच झालं ते. हा,
तसं काकू झालंय तिकडे.
पण मला माहितीये मम्मी काय पण बोलत असतं नाही, काकूचे कान एकदम बंद असतात.
मगाशी
पण मला सांगा तुम्ही, ह्यात काय मी वेगळं बोलले का?
कशात
तिला काय वेगळं सांगितलं का, शिकवलं का?
आम्ही ठेवायचं
पण ते व्लॉग मध्ये घेतलंच नाही ना, ते व्लॉग मध्ये घेतलंच नाही.
आता तिची पोरं मोठी झाली आहेत.
पण मी काकू म्हणली नको घेत जाऊ व्लॉग मध्ये, मला कोण बोल असं ना,
हा मग नाही घेतलं तर चांगली गोष्ट, चांगलं
माझी बेइज्जती नका करू.
हा पण नाही ब्लॉग मध्ये नका घेऊ, पण मी तिला शिकवत होते कपड्यांच्या पोरांच्या गाड्या कशा घालायच्या, काय करायचं, कसं का का हे करायचं.
हा
आता तिला जाऊ दे
ते जाऊ दे म्हणते कशाला.
मम्मी गप्पा बसा. काकूच्या कामात पण आपले ब्लॉग बघतात आणि माझ्या काकूची एवढी बेइज्जती झालेली मी नाही सहन करू शकत गाईज.
होय बघितलं व्लॉग काकू?
हो बघतात, आणि काकूच्या मैत्रिणी पण बघतात.
हा
त्याच्यामुळं गाईज आमची काकू चांगली आहे. जसं माणसाला काम येतं तसं माणूस करतो, बरोबर ना?
म्हणजे बघा मग तुम्ही
आता इथं बघा, नाही मला एक सांगा, इथं बघा, आता इथं बघा, काकूची पद्धत वेगळी आहे थोडीशी, मम्मीची पद्धत वेगळी आहे. आता मम्मीच्या पद्धतीने काकू नाही चालू शकत. आता इथं बघा, मम्मीच्या पद्धतीने मी पण नाही चालत. काकू खरं सांगते, इथं बघा गाईज.
थांब किती तोंडाची स्माइल बघू दे की ऑडियन्सला दाखवून दे की हळूच हसती काकू.
कोण? हा नाही नाही
मी व्लॉग एडिट करतोय लगेच, कारण अरे हे काढलंच नाही अजून.
परवा दिवशी काल आम्ही कार्यक्रमला गेलो होतो, तो व्लॉग काय नीट व्यवस्थित झाला नाही तिथला आणि व्लॉग काय नीट झाला नाही म्हणल्यामुळं मला म्हणलं ह्योच व्लॉग मी एडिट करून लगेच पोस्ट करणार आहे.
मला असं वाटतं आपण त्यात काहीतरी ब्लॉग ऍड करून घेतलं पाहिजे. असं मोठं
व्लॉगला आम्ही दिवसभर, मी पण काल गाडीमुळे 2 दिवस माझे असेच व्हायला गेले आणि त्यामुळं मी व्लॉग एडिट करतो थोडा.
मी देते तुम्हाला एक आणून सोनाराकडनं उद्या, शपथच देते. हा मी. तर गाईज, मगाशी पप्पाकडनं नारळ पाणी फुटला होता. आज मला स्वयंपाक उशिरा झाला म्हणून आम्ही उशिरा जेवलो आणि त्याच्यामध्ये गरम गरम कुकर उघडला मी, तर थोडासा भात कच्चा पण होता, पण आम्ही खाल्ला, काही विषय नाही. आणि आज मी सिंपल जेवण बनवलं होतं, मसूरची आमटी, भात आणि भाकरी एवढंच बनवलं होतं आज. कारण आम्ही उठलो 6 वाजता, खाली जासपर्यंत आम्हाला 6:30 वाजले, कारण 5ला झोपलो, 4 वाजता गाडी नीट करून आलो, मग त्यातच वेळ गेला. आणि आता ते एक फुटलेलं नारळ पाणी होतं, तर मग ग्लासात पाणी घेऊन वरती घेऊन आले, ते पाणी पिते आता मी नारळ पाणी. आज जायचं होतं आम्हाला ड्रेस आणायला आणि ह्या पोराने मला नेलं नाही, कारण ह्याची पण तब्येत ठीक नाही, ह्याला लूज मोशन लागले ते स्टार्ट. आता जरा नॉर्मल आहे तब्येत सरांची, पण थोडं कणकणी आल्यागत पण वाटतंय, अशक्त वाटतंय, म्हणून आम्ही खरं तर नाही गेलो आज. पण तो म्हणलाय उद्या आपण जायचं आणि तुला जे जे पाहिजे. आणि एका ताईंचा प्रश्न होता की ड्रायफ्रूट दीदी तू काय काय खाते, तर मी ड्रायफ्रूटमध्ये खाते बदाम, अक्रोड, ते काय म्हणतात त्याला, काळे मनुके, परत <laughs> थांबा एक मिनिट, काहीच आठवत नाही लगेच मला, ते त्याला काय म्हणतात, हा खजूर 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 खजूर, सॉरी विसरले.
खजूरच म्हणतो.
तर खजूर खाते, एवढे 4च आयटम खाते आता तर, कारण की काजू मी खाल्ले नाही, आणले पण नाहीत. बघू काजू पण थोड्या दिवसांनी मी ऍड करेल, पण आता हे ड्राय फ्रुट्स मला लय वाटतात सकाळचे खायला, म्हणून मी अजून काही त्यात ऍड नाही करणार आहे. आणि फळं तर मी खातच असते, फळं पण खाते मी. असा दिवस गेला तुम्ही बघितलं. आता हा व्लॉग इथेच एंड करते, भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.